नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात M K M news twenty four आणि आपण आहोत सडक अर्जुनी तालुक्यामध्ये. आणि हा जो आहे तालुक्याचा सडक अर्जुनीमधील हा मुख्य चौक आहे. आणि आता नुकतेच नगरपंचायत सडक अर्जुनीच्या मार्फत इथं काही कारवाया झाल्या आणि नेमकं म्हणजे आता जिल्ह्यामध्ये कोरोनाचे सावट वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात कोरोनाचे रुग्ण ही श वाढू शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नगरपंचायत सडक अर्जुनीचे मुख्याधिकारी डॉक्टर विवेकजी मेश्राम यांनी हा उपक्रम राबविला आहे की तिथं जे कोणी मास्क घालून रोडवर येतात आणि ते खुलेआम फिरतात त्यांच्यावर म्हणजे दंडात्मक अशी कारवाई केलेली जात आहे. आणि एवढंच नाही तर आपण बघतात की हा जो चौक आहे, ह्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि रोडवर दुकाने लागलेले आहेत, ज्याच्यामुळे इथं वाहतुकीची वर्दळ निर्माण होते आणि वर्दळ झाल्यामुळे इथं भविष्यामध्ये कोणताही अपघात होऊ शकतो हे नाकारता येत नाही. आणि त्याच्यामुळेच आपण हे मुख्याधिकारी साहेब यांनी विचारले असता त्यांचं असं म्हणणं आहे की रोडवर जे दुकानं लागले आहेत ते दुकाने आपण इथून हटवून राहिलो, कारण की इथं नागरिकांना आणि पायदळवाल्यांना इथं आवागमनासाठी खूप त्रास होतो आणि भविष्यामध्ये कोणताही असा धोका निर्माण होऊ शकतो, त्याकरिता त्यांच्यामार्फत हा उपक्रम लागलेला आहे. तर आपण त्याला प परस्पर विचारूया, काय म्हणतात मुख्याधिकारी साहेब.
ठेवू.
सर, नगरपंचायत कार्यालयामार्फत आज आपण जो उपक्रम राबवलेला आहे ते म्हणजे म्हणजे कशाबद्दलचा आहे आणि काय म्हणजे नेमकं म्हणजे कार्यक्रम आहे हा?
आपल्याकडे दोन पद्धतीची आपण कारवाई आज करणार आहोत. नमस्कार. सर्वप्रथम एकतर हा शेंडा रोड जो आहे हा अतिशय वर्दळीचा रोड आहे. याच्यामध्ये नाल्यांचे बांधकाम सुरू आहेत. त्या कारणाने म्हणा किंवा इतर कारणाने म्हणा लोकांनी आपापली दुकाने ही रस्त्यावर लावली आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिकमध्ये अडथळा निर्माण होतोय व लोकांना पण येण्या जाण्यास त्रास होतोय, पादचाऱ्यांना पण त्रास होतोय. आता आपल्याकडे अशा भरपूर कंप्लेंट्स आलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपण ही कारवाई करतो. इथल्या दुकानदारांना आणि जे ठेलेवाले आहेत या सर्वांना आपण याच्या आधीही भरपूरदा वॉर्निंग दिलेले आहेत, पण त्यांनी आतापर्यंत त्यांच्या स्तरावर कुठलीही कारवाई केली नाही. दुसरा तर मास्क जे लावत नाही आहेत त्यांच्याविरुद्धही कारवाई सुरू आहे. आपण त्यांना एक फाईन लावतोय व ज्यांच्याकडे मास्क नाही त्यांना आपण मास्कही देतोय. अशा पद्धतीने ती अवेअरनेस चालू राहील, कारण दुसरी लाट कोरोनाची ही आपल्या एकदम सीमेवर येऊन ठेपलेली आहे आणि कधीही त्याचा परिणाम आपल्याला दिसू शकतो. कोरोनाच्या केसेस या अजूनही आपल्या शहरामध्ये चालूच आहेत, नवीन नवीन केसेस येतच आहेत. त्याच्यामुळे ही कारवाई करणं अतिशय गरजेचे होते. त्याच्यामुळे लोकांनाही आनंद झालेला आहे. लोकांची रहदारीचा जो रस्ता आहे लोकांच्या, तो आता एक खुला होण्यास तो मार्ग मोकळा होतोय आता या.
अच्छा सर.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को।